चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे.
समृद्ध पंचायतराज अभियान गावाच्या विकासाची सुवर्णसंधी, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे प्रतिपादन. लोकसहभाग हा या अभियानाचा गाभा असून गावोगाव ग्रामपंचायतीने प्रामाणिक प्रयत्न केल्यास तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत ही राज्यस्तरीय बक्षिसे मिळवू शकते. हे अभियान गावाच्या सर्वांगीण विकासासाठी सुवर्णसंधी आहे. त्यामुळे प्रत्येक सरपंच, ग्रामसेवक आणि अधिकारी यांनी जबाबदारीने सहभाग नोंदवावा, असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. ग्रामविकास व पंचायत राज विभागामार्फत राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानांतर्गत शिरोळ तालुकास्तरीय कार्यशाळेचे आयोजन आज जयसिंगपूर येथील स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे करण्यात आले. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर बोलत होते. कार्यशाळेत आमदार यड्रावकर यांनी पुढे सांगितले की या अभियानाच्या माध्यमातून स्वच्छता, पाणीपुरवठा, आरोग्य, शिक्षण, पर्यावरण संवर्धन, ग्राम सुरक्षा, डिजिटल व्यवहार आदी क्षेत्रात गावागावात सकारात्मक बदल घडवणे हा मुख्य उद्देश आहे. लोकांचा सक्रिय सहभाग आणि शासकीय यंत्रणेचे समन्वय यामुळे हे अभियान नक्कीच यशस्वी होईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान हे सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत संपूर्ण राज्यभर राबवले जाणार आहे. या कालावधीत तालुकास्तरीय, विभागस्तरीय आणि राज्यस्तरीय स्पर्धाद्वारे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या ग्रामपंचायतींना बक्षिसे दिली जाणार आहेत. त्यामुळे प्रत्येक गावाने एकमेकाशी आरोग्यदायी स्पर्धा करत विकासाची दिशा ठरवावी, असे आवाहन आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी केले. यावेळी कार्यशाळेत अधिकाऱ्यांनी अभिया अभियानाच्या विविध टप्प्याची माहिती दिली. ग्रामपंचायतींनी गावात स्वच्छता, पर्यावरण संवर्धन, आरोग्य आरोग्यसेवा, शाळा व्यवस्थापन, पाणी व विजेची उपलब्धता, डिजिटल व्यवहार प्रोत्साहन, महिला व बाल व बालकांच्या कल्याणासाठी राबवण्याच्या योजनांचा आढावा घेऊन गट विकास अधिकारी नारायण घोलप यांनी सविस्तर मार्गदर्शन केले. या कार्यशाळेत सहाय्यक गट विकास अधिकारी मुकेश सजगाने, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर पांडुरंग खटावकर, पाणीपुरवठा उप अभियंता सुनील लोहार, बांधकाम उपअभियंता प्रदीप दुपरे, गट शिक्षणाधिकारी भारती कोळी, कृषी अधिकारी दीप्ती बाद बावधनकर, पशुधन विकास अधिकारी पल्लवी कुरुंदकर यांच्यासह जिल्हा परिषद व पंचायत समितीचे अधिकारी, सर्व गावांचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.